नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका झालं का आज सकाळी आपण सर्वांनी काही बातम्या जर बघितल्या त्याच्यामध्ये एक फार बातमी इंटरेस्टिंग आहे ती इंटरेस्टिंग कशामुळे आहे अधिवेशनामध्ये अनेक वेळा आम्ही सामान्य लोकांचे प्रश्न मांडतो आणि आम्हाला सरकारकडनं सहसा उत्तर मिळत नाही पण जे कुठलं उत्तर मिळतं त्याच्यामध्ये असं सांगण्यात येतं बघू करू आम्ही बघतो बसतो निर्णय घेण्यासाठी वेळ लागेल जी आर काढण्यासाठी वेळ लागेल पण काय हे सरकार नेत्यांसाठी फार सुपरफास्ट चालतं आम्ही म्हणालो कर्जमाफी करा सरकार म्हणलं योग्य वेळेस आम्ही करू म्हणजे कदाचित एकोणतीस पर्यंत दोन हजार एकोणतीस पर्यंत थांबतील काल शिक्षकांचा प्रश्न अतिशय महत्वाचा होता वेळ लावण्याचा प्रयत्न सरकारकडनं केला जात होता पण आंदोलनच इतकं आक्रमक झालं सरकारला त्या समोर तिथं झुकावं लागलं त्याच्याचबरोबर इतरही जसं विम्याचा प्रश्न आहे लाडक्या बहिणीचा प्रश्न आहे ह्याला सगळ्याला वेळ लागेल थोडा वेळ आपण थांबूया त्याला प्रक्रिया असती पण एक जे बुमरे नावाचे माजी मंत्री आणि आता खासदार आहेत त्यांच्या बाबतीत जर आपण बघितलं तर विमानापेक्षा जास्त वेगाने दारूचे परवाने परवाना नाही दारूचे परवाने त्यांना त्या ते ठिकाणी मिळालेले आहेत मी एखाद्या सामान्य व्यक्तीला जर त्या ठिकाणी तो परवाना घ्यायचा असेल तर त्याला खूप मोठी प्रक्रिया असते पण यांच्या बाबतीत सकाळी ऍप्लिकेशन केलं दुपारी महत्वाची अधिकाऱ्यांची बैठक झाली संध्याकाळी प्रोसेस झालं म्हणजे सुपरफास्ट म्हणजे सुपर डुपर फास्ट म्हणजे हे सरकार नेत्यांच्या दारू परवान्याला एका दिवसात दोन दिवसात परवानगी देतं पण गरीबाचा एखादा मुद्दा एखादा विषय आला तर त्याला प्रलंबित ठेवतं हा खरा या सरकारचा चेहरा आहे म्हणजे नेत्यांसाठी आणि आमदारांसाठी आणि त्यांना जो काही व्यवसाय असेल त्यांचा जे काही कॉन्ट्रॅक्ट असतील कामं असतील मलिदा खाण्याचा एक प्रकार असेल त्याला मात्र हे सरकार जबरदस्त ताकद देते असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल हा खरा चेहरा या बातमीच्या माध्यमातून कुठेतरी लोकांसमोर आला आहे असं मला वाटतं त्याच्याचबरोबर अजून एक बातमी बात आहे ज्याच्यामध्ये आपले आत्ताचे जे चव्हाण साहेब आहेत भाजपचे नवीन नवीन प्रदेश अध्यक्ष या राज्याचे झालेले आहेत त्यांनी काय सांगितलं काल की हा जो हिंदी सक्तीचा कायदा आहे जो जी आर आहे अधिवेशन सुखरूप नीट चालावं शांततेत नीट चालावं म्हणून आम्ही तो आत्ता न आणता एका कमिटीकडे पाठवला आणि मग कमिटीचा निर्णय आल्यानंतर आम्ही त्या बाबतीत बघू त्याचा अर्थ इथं त्यांना अडचण येऊ नये तुम्ही मराठी मीडिया आणि सर्व मीडिया इथं असल्यामुळे इथं वातावरण जे गरम झालं असतं त्यामुळे या सरकारचा नाव चेहरा हा कुठेतरी अडचणीत आला असता म्हणून फक्त काम ढकल थोडंसं पुढे ढकलायचं कमिटीला सांगायचं आणि परत एकदा हिंदी सक्ती करायचा असा विचार या सरकारचा असेल असं वाटतं आणि जर तो असेल तर मी भाजपला त्या ठिकाणी सांगतो मी फक्त इथं आमदार म्हणून बोलतो असं ना एक नागरिक म्हणून म्हणतो हा कायदा जर तुम्ही जसं कॉन्ट्रॅक्टवरती मागच्या दरवाज्याने तुम्ही आणली तसं जर हा कायदा परत एकदा तुम्ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जर लहान मुलांवर सक्ती केला तर मग हे महामहाराष्ट्र शांत बसणार नाही एवढंच या ठिकाणी आपल्यासमोर सांगतो काय त्यांचं असं बघा देवेंद्र फडणवीस साहेब बोलत असताना अनेक वेळा खोट सुद्धा बोलून जातात आणि बोलताना ते कधीच सरळ बोलत नाही त्याला राजकीय रंग लावल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी बोलता येत नाही मोठे नेते अभ्यासू नेत त्यांच्याबद्दलचा आदर आहे पण ज्या पद्धतीचं राजकारण आणि जशा प्रत्येक गोष्टीत राजकारण ते जे करतात ते बघितल्यानंतर मात्र कधीकधी मला दुःख वाटतं ते कदाचित दोन अडीच वर्षाच्या बाबतीत बोलत असतील त्याच्यामध्ये दोन वर्ष करोनाचे गेले त्यावेळेस ते, ते जर बोलत असतील मी खरंच हास्यास्पद त्या ठिकाणी आहे आता तुमच्याकडे तसं बघितलं तर दहा बारा वर्ष झालं तुमच्याकडे सत्ता आहे या दहा बारा वर्षात तुम्ही त्या ठिकाणी काय केलं ते तुम्ही सांगा आणि फुटी कॉडीबद्दल तुम्ही बोलता ही कॉडी जी आहे हा जो पैसा आहे हा सामान्य लोकांचा टॅक्सचा सा पैसा आहे जेव्हा इलेक्शन होतं त्यावेळेस तुम्ही हा जी आर काढला इलेक्शन झालं मतं घेतली मतदान तुम्हाला मिळालं तुम्ही सत्तेत आला आली तुम्ही सत्तेत आला पण गेले दहा महिने तुम्ही काय करत होता कॉन्ट्रॅक्टरची बिलं काढली मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही त्या ठिकाणी दिले त्याच्यात भ्रष्टाचार झाला असं अनेक लोकांची चर्चा आहे म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसा आहे पण आमच्या या मराठी शिक्षकांना देण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही मग या फुटी कोडी जी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला देत होता तीच कोडी जर तुम्ही या शिक्षकांना गेल्या दहा महिन्यामध्ये दिलं असतं तर मग त्या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ आली असती का। काल तिथं मी फक्त पाठिंबा देण्यासाठी बसलो होतो तिथं त्यांच्यात मिसळून त्यांच्यासाठी ते जर आंदोलन करत असतील तर त्यांच्याबरोबर राहून पाठिंबा देत तिथं मी राहिलो आणि मी राहिलो म्हणून तुम्हाला राजकारण तिथं दिसत असेल मग तुमच्या आमदारांना त्या ठिकाणी पाठवायला पाहिजे होतं तुमचा जो नेता असेल कुठलाही मंत्री असेल तो पहिल्याच दिवशी सकाळी जर आला असता तर हा विषय राहिलाच नसता पण ठीक आहे मी तुमचे आभार व्यक्त करतो तुम्ही त्या ठिकाणी तिथं जे काही जाहीर केलेलं आहे पण ते नक्कीच द्या अशी विनंती सुद्धा करतो आणि काल त्यात अजून राजकारण होऊ नये म्हणून मी सर्व शिक्षकांची विनंती करून शिक्षकांना विनंती करून मी दोन अडीच तीन वाजता तिथून निघून गेलो कारण मला हे माहीत होतं की जर मी तिथं अजून राहिलो असतो तर कदाचित मुद्दामूर राजकारण आनंद असताना तुम्ही त्यांना जे काही मदत देणार होता त्याला विलंब केला असता त्यामुळे तिथून राजकारण होऊ नये आणि गरिबाला त्या ठिकाणी पैसा मिळावा म्हणून मी तिथून निघून गेलो पण ह्यांना काय यांना राजकारणच दिसतं ह्या राजकारणाशिवाय दुसरं काय दिसत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल चोवीस तासांमध्ये संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल होणार नाहीत कारण का ते सत्तेत आहेत ते सत्तेतल्या एका मोठ्या पक्षाचे आमदार आहेत मोठ्या नेत्याच्या जवळचे आहेत गरीबावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होईल मराठी पत्रकारावर गुन्हा दाखल होईल कारण का तो मंत्र्याच्या विरोधात तिथं बोलतोय उद्या जाऊन सामान्य व्यक्ती सामान्य कार्यकर्ता एखादा सामाजिक कार्यकर्ता त्याच्यावर कारवाई होईल त्याच्यावर त्या ठिकाणी तिथं एफआयआर होईल पण संजय गायकवाडवर एफआयआर होणार नाही कारण हे सरकार नेते आमदार आणि पदाधिकारी यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील पण सामान्य लोकांच्या पाठीमागे ते भक्कम उभा राहणार नाही हे मी तुम्हाला अभिमानाने अभिमान आश्वासित या ठिकाणी करतो विधानसभा खरं तर जे तानाजी सावंत आहेत ते काणे आले हे आम्हाला सांगता येत नाही पण ते नाराज आहेत त्यांना असं वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च केला खर्च करून आमदार झालो आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रीपद मिळेल पण त्यांनी तिथं जेव्हा त्यांना ते पद होतं ज्या पद्धतीने खेकडा एखाद्या चिखलात जाऊन खड्डा कसा काढतो त्याच पद्धतीने त्यांनी तिथं जे काही निधी होता त्यांच्या खात्यात तिथं इतका भ्रष्टाचार केला अशी चर्चा आहे म्हणून कदाचित त्यांना त्या ठिकाणी मिळलं नसावं नाहीतर त्यांचं महत्व तितकं राहिलं नसावं पार्टीमुळे आणि त्याच्यात ते नाराज असल्यामुळे ते इथं आलं नाही महत्त्वाचा प्रश्न सावंत इथं आले नाही आले, आले हा नाही पण महाराष्ट्राचे कृषी मंत्री हे दहा दिवसानंतर आता मला एक त्यांचा चेहरा दिसला नाही पण एक चांगला लाल कलरचा कोट घातलेला माणूस पुढे चालत असताना मला आत्ताच दिसले आणि कोट घातलेला माणूस असल्यामुळे कदाचित ते आपले राज्याचे कृषी मंत्री असतील जे आठ दिवसानंतर आज आपल्याला दिसत आहेत तिथं शेतकरी मात्र अडचणीत आहे शेतकऱ्याला मदत हे सरकार तिथं देत नाही आणि मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या भाषेतच बोलायचं झालं की त्यांच्याकडे जो पैसा आहे नऊ लाख कोटी तुम्ही लोन घेतलं म्हणजे जी फुटीकोडी तुमच्याकडे आलेली आहे ती त्या ठिकाणी तुम्ही कर्जमाफीसाठी वापरावी त्या विम्या कंपनीला सांगून त्या ठिकाणी गरिबाला द्यावी आणि त्याचे जे मंत्री आहेत

अहो भ्रष्टाचार कुठे नाही चालला तुम्ही म्हणता योजनेमध्ये तिथं चालू आहे रोजगार हमीमध्ये भ्रष्टाचार चालू आहे त्याच्याचबरोबर काही ठिकाणी तर नुसती बिलं काढलीत आणि पैसा त्या ठिकाणी काढला गेला आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा काही शहरात काही मतदारसंघ असेल काही मोठ्या नेत्यांचे मतदारसंघ आहेत की तिथं जर आपण खोलात गेला तर तिथं अशा काही गोष्टी दिसतील काम नाही झालं तरी बिलं काढलीत म्हणजे हे सरकार काय करते तर हे सरकार फक्त भ्रष्टाचार करते फक्त त्या ठिकाणी पैसा खाते असं आपल्याला म्हणावं लागेल कदाचित एखाद्या कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला काम द्यायचं असेल त्या बाबतीतली आतली चर्चा असावी आणि म्हणून भाजपच्याच काही नेत्यांना कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना ने तिथं बोलवलं असावं आता मांडेकर हे कुठल्या पक्षाचे आमदार आहेत तर हे अजितदादा पक्षांचे आमदार आहेत त्यांना सुद्धा जर बोलवलं नसेल तर तो जो वाद आपल्या सर्वांना दिसतो नाही तर ऐकू येतो की हाती सत्ता भाजपची यावी यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना एका बाजूला दाबलं जातं आणि दुसऱ्या बाजूला अजितदादांना दाबलं जातं हा त्याचाच एक प्रकार आहे आणि खासदार तर सुप्रियाताई असल्यामुळे तुम्हाला जर राजकारणच करायचं नव्हतं तर तुम्ही मग वेगळ्या पक्षाचे जर नेते असतील त्या पक्षाच्या नेत्यांना सुद्धा तिथं बोलून हा विषय जर मार्गी लावता आला असता तर जास्त योग्य ठरलं असतं पण आयटी पार्कला जाणारा रस्ता तुम्ही जा जर तिथं गेलात तर तिथं खड्डे जास्त आणि रस्ता कमी असं आपल्याला जाणवावं लागेल पण अनेक लोकांची आता चर्चा सुरू झालेली आहे की आयटी कंपन्या कुठं जाव्यात गुजरातला जाव्यात महाराष्ट्राच्या बाहेर जा जाव्यात आणि महाराष्ट्रात येऊ नये म्हणून कदाचित मुद्दा म्हणून ज्या ठिकाणी तिथं इन्फ्रास्ट्रक्चर हिंजेवाडीला बाहेर जी भारतामध्ये एक नंबरची आयटी पार्क होती आपल्या काळामध्ये आता ती सहाव्या नंबरला दुर्दैवाने या भारतामध्ये गेलेली फक्त कारण हे सरकार त्या आयटी पार्क करत इथं असणाऱ्या आयटीचे जे, जे सर्व कर्मचारी आहेत इंजिनियर्स आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे कुठेतरी घडते असं वाटतंय पण आज जी बैठक सीएम साहेबांनी तिथं बोलवली त्यात फक्त राजकारण आहे असं आमचं मत आहे पण राजकारण करायचं करा पण रस्ता हा पुढच्या दहा दिवसामध्ये कसा होईल दूजी कशी होईल आणि ट्रॅफिकचा विषय तिथला हा कसा सुटेल यासाठी सरकारने प्रयत्न करायला सर स्वयंसेवक संघाचे प्रमुख आहेत मोहन भागवत त्यांचं एक कर्तव्य महत्वाचं त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस ची शाल अंगावरती पडते त्याचा अर्थ असा असतो की त्यावेळेस थांबावं थांबावं म्हणून हा सूचक इशारा कोणाला दिलेला आहे कारण की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एकाच वर्षात आता पंच्याहत्तरीचे होता त्यांचा सल्ला रिटायरमेंटचा रिटायरमेंट बघा आरएसएस आणि माझं दूरदूरचं दूर कुठलं नातं नाही बीजेपीचं माझं दूरदूरचं त्या ठिकाणी नातं नाही आधी आर एस एस आणि बीजेपी याचं शंभर टक्के नातं आहे असं ऐकलं जातं नाही तर म्हणलं जातं की आर एस एस चे सगळेच आर एस एस जे काय बोलेल ते भाजपचं कुठलाही नेता असेल ते ऐकतात आता ते खरंच ऐकतात का नाही ऐकतात हे मला तरी माहीत नाही पण येत्या काळामध्ये आणि खास करून सप्टेंबरमध्ये नक्कीच आपल्याला कळणार आहे आर एस एसची ची जी ताकद ही त्या ठिकाणी भाजपमध्ये होती ती ताकद अजून आहे का नाहीये ही, ही सप्टेंबर महिन्यामध्ये कदाचित आपल्या सर्वांना कळेल असं मला वाटतं संभाजीनगरमध्ये काही दिवसापूर्वी नाही कुठलीही संस्था जर प्रायव्हेट असेल तर तिथे असणाऱ्या जे काय ते ट्रस्टीज असतील त्यांना तिथं विचारण्यात यावं बोलवण्यात यावं ते का घडलं कसं घडलं याची त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन व्हावी आणि जर सरकारी संस्था ती असेल तर त्याच्यामध्ये जो कोणी अधिकारी असेल त्याला जबाबदार धरून त्या ठिकाणी कारवाई होणं जरुरी आहे पण हे घडलं का तर त्या नऊ महिने मुली बाहेर पळून आल्या आणि त्यांच्या धाडस होतं की त्यांनी त्या ठिकाणी तिथं पोलिसांमध्ये ते बोलून दाखवलं पण असे जर आपण इन्व्हेस्टिगेशन केलं कदाचित महाराष्ट्रामध्ये अनेक अशा सरकारी नाही तर सरकारी सरकारी हॉस्टेल्स असतील जिथं मुलींवर अत्याचार होत असतील पण तिथं धाडच होत नसावं त्यामुळे एक इन्व्हेस्टिगेशन करायचं असेल तर पूर्णपणे सगळ्याच हॉस्टेलचं करावं आणि जे काय समोर येईल ते लोकांसमोर सुद्धा आलं पाहिजे आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने कारवाई होणं महत्त्वाचं आहे पण दुर्दैवास या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचार आणि खास करून लहान मुलीवरचे अत्याचार या देशामध्ये सगळ्यात जास्त आज होतात आहेत दिवसाला सत्तावीस अत्याचार लहान मुलींवर तिथं होतात पण हे सरकार त्या बाबतीत कुठेही काय करत नाही कुठलंही धोरण बाबतीतलं आणलं नाही आम्ही शक्ती कायदा आणला होता तो केंद्र सरकारकडे पाठवला होता आणि केंद्र सरकारने शुल्लक कारणांमुळे तो खाली परत पाठवला पण आजपर्यंत गेल्या चार वर्षामध्ये बाबतीत चर्चा या सरकारमध्ये झालेली नाही शक्ती कायदा का तुम्हाला लागू करायचं नाही महिलांना तुम्हाला ताकद द्यायची नाही का महिला सुरक्षतेचा विषय हा तुमच्या सर्वांसाठी महत्वाचा नाही का हा तुमच्या तत्वज्ञानात नाहीतर तुमच्या विचारसरणीमध्ये महिला अधिकार महिलांची ताकद आणि महिला सुरक्षा हा बसत नाही का हे तरी सरकारने त्या ठिकाणी सांगावं कारण हा कायदा इथं धुळखात पडू नये पण त्याच्या बाबतीत या सरकारने कुठेही काही केलं नाही आणि म्हणूनच हॉस्टेल असू नाहीतर रस्त्यावर असू महिलांच्या विरोधातले अत्याचार मोठ्या प्रमाणात या प्रगतशील पुरोगामी महाराष्ट्रामध्ये वाढत चाललेले आहेत संदीपान भुमरे आहेत औरंगाबादचे खासदार त्यांच्या निकटवर्तीयांच्या एकाचा संदीपान भुमरे शिवसेनेचे संभाजीनगरचे खासदार आहेत त्यांच्या निकटवर्तीय जे आहेत त्यांच्या मध्य परवान्याचा वायू वेगाने प्रवास झालेला आहे त्यांचा निकटवर्तींचा मध्य परवाना स्थलांतरित करायचा होता त्याचा एक्साईज डिपार्टमेंटकडनं लवकरात लवकर त्या संदर्भात कारवाई करण्यात आली या सगळ्या प्रकरणात आता सामाजिक कार्यकर्त्यांनी जनहित याचिका दाखल म्हणजे तेच मी म्हणतो हा भेदभाव नेत्यांचं काम असेल तर सुपरफास्ट होतं आणि सामान्य लोकांचं काम असेल तर तुम्ही कतार में आहात तुम्ही थोड्या हातामध्ये बॅगा घेऊन या थोडंसं तुम्हाला काही लोकांचे हात गरम करावे लागतील अशी सामान्य लोकांची परिस्थिती आहे पण नेत्यांसाठी सुपरफास्ट प्रवास हा तिथं चालतो म्हणजे छत्रपती संभाजीनगर हा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी तर गजब कारभार आहे काही नेते म्हणजे कदाचित मला असं वाटतं की ह्यांचे ड्रायव्हर इतके महान आहेत की त्यांना एका व्यक्तीने दोनशे कोटीची जमीन फुकट त्या ठिकाणी दान दिली म्हणजे या नेता महान तर आहेच पण ह्यांचा ड्रायव्हर तर इतका आहे की कोणीतरी येतं आणि दोनशे कोटीची जमीन असंच त्यांना त्या ठिकाणी दान घेऊन जातं त्याच्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयडीसीची जागा इंडस्ट्रीला मिळत नाही नवीन व्यावसायिकांना मिळत नाही पण एखाद्या नेत्याच्या मुलाला सहजपणे त्या ठिकाणी मिळून जाते हाच कारभार या सरकारमध्ये आहे फक्त नेता आमदार त्यांचा खासदार आणि त्यांचा पदाधिकारी ह्यांचीच कामं इथं होतात पण गरिबाची कामं या ठिकाणी होत नाही दोन महत्वाच्या शाळेच्या संदर्भात एक शहापूरमध्ये रक्त दिसलं म्हणून तिथल्या शाळेतल्या मुलींना कपडे काढून त्यांची चेकिंग केली हा एक गंभीर प्रकार घडलाय आणि धाराशिव मध्ये पाच शाळांमध्ये शालेय पोषण आरा अळे आढळून आण तुम्ही जे म्हणता जे कोणी मुख्याध्यापक असतील त्यांना बरखास्त केलं पाहिजे त्यांना बाजूला काढलं पाहिजे या पुरोगामी आणि प्रगतशील महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर झडती घेतली जात असेल तर ते योग्य नाही मग एक अयोग्यच आहे हे चुकीचं आहे आणि जी काय कारवाई त्या ठिकाणी करायची आणि अशा पद्धतीने तुम्ही महिला मुख्याध्यापक असतील अशी माझी अपेक्षा आहे त्यांना जर या गोष्टी कळत नसतील महिला असताना सुद्धा मग त्याला आपण काय म्हणायचं त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणं अतिशय महत्वाचं आहे आणि हे जे काही गरीब मुलांना जे काही त्या ठिकाणी पौष्टिक आहार सरकारच्या माध्यमातून तिथं दिला जातो त्याच्यामध्ये अनेक वेळा आपण केसेस बघितल्या आहेत आळ्या रिकतात त्यात क्वालिटी नसते आणि मग सरकार या बाबतीत कुठल्याही बाबतीतला निर्णय घेताना दिसत नाही त्याचं मुख्य कारण असं महिला व कल्याणचा जो निधी आहे त्या निधीच्या बाबतीत सुद्धा आपण जर बघितलं तर तो, तो निधी ज्या गोष्टीसाठी वापरला गेला पाहिजे त्या गोष्टीसाठी वापरला जात नाही जसं लाडक्या बहिणींना निधी दिला पाहिजे आम्ही सुद्धा म्हणतो पण त्यासाठी तुम्हाला वेगळं प्रोव्हिजन करावं लागेल पण महिला बालकल्याणचा प्रमुख निधी हा जर तुम्ही तिथं लाडक्या बहिणीच्या योजनेला तिथं वळवत असताल समाज कल्याणचा पण निधी तुम्ही काढून जर त्या ठिकाणी लाडक्या बहिणींकडे देत असताल आदिवासी समाजाचा निधी तुम्ही काढून लाडक्या बहिणींसाठी देत असताल पण तिथं असते लाडकी बालक लहान मुलं तिथं गरीब महिला आजारी महिला त्यानंतर त्या, त्या समाजाची लोक यांच्यासाठी जो निधी तुम्ही वळवला तर त्यांच्यासाठी निधी कुठला राहणार आहे आणि मग याच्यात जे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत त्या चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी करतात आणि कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आपण जर बघितलं अनेक वर्ष झालं ठराविकच कॉन्ट्रॅक्टर या योजनेमध्ये सप्लाय तिथं करतात त्यामुळे कुठेतरी शिस्त आणणं आणि क्वालिटी देणं हे अतिशय महत्वपूर्ण आहे आणि त्याबाबतीत धोरणात्मक निर्णय सरकारकडनं घेण्यात यावा ताई मला असं वाटतं आज एक प्रमुख बैठक असती सीडब्ल्यूसीची त्याच्यामध्ये आज काय कसं अधिवेशन चालणार आहे सर्व पक्षांना त्या ठिकाणी बोलवलं जातं आज हे सरकार असं कदाचित निर्णय घेऊ शकतं की शनिवारपर्यंत अधिवेशन चालवायचं पुढे ते चालवायचं नाही कारण आम्ही जे प्रश्न विचारतो त्याला उत्तर या त्या सरकारला देता येत नाहीत आम्ही सामान्य लोकांचे प्रश्न विचारतो आणि त्यांना उत्तर ते देत असताना थातूर मातूर उत्तर त्या ठिकाणी ते देतात त्यामुळे हा विषय पुढच्या आठवड्यात जाईल असं वाटत नाही कदाचित आजच नाहीतर आजपेक्षा उद्या हे विधायक त्या ठिकाणी चर्चेत येऊ शकतं जो काही त्या ठिकाणी रिपोर्ट काल आलेला थोडंफार जे काही आम्ही वाचलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं डेफिनेशनमध्ये त्यांनी काही बदल केलेत असं आम्हाला कळतंय ते थोडंसं खोलात जाऊन आम्हाला वाचावं लागेल त्याच्यामध्ये काही डेफिनेशन कसे बदलण्यात आलेले आहेत मग उद्या जाऊन आमच्या मीडिया लोकांना अडचण येणार आहे का सोशल मीडियावाल्यांना अडचण येणार आहे का साध्या छोट्या शेतकरी संघटना महिलांच्या संघटना युवांच्या संघटना बेरोजगाराच्या संघटना कामगार संघटना आणि राजकीय पक्ष यांना जर कुठं काही अडचण येणार असेल तर आम्ही त्याचा विरोध तिथे करणारच असू त्यामुळे त्या विधेयकाचा थोडासा अभ्यास आम्हाला करावा लागेल कारच तो रिपोर्ट आलेला आहे त्याचा अभ्यास आम्ही सर्वजण करू आणि अपेक्षा करूया की महाराष्ट्राच्या जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी अधिवेशन जे खरं तर अठरापेक्षा पुढे जायला पाहिजे होतं पण अठरा तारीख जे ठरले ते अठरावरनं अकरावर येऊ नये एवढीच काळजी आणि दक्षता या सरकारच्या माध्यमातून घेण्यात यावी चर्चेला नाही शंभर टक्के एकतर हे शासन सिरियस नाही मंत्री तिथं उत्तर देण्यासाठी नसतात सिनियर अधिकारी तिथं बसलेले नसतात आम्ही जे बोलतोय तिथं कुठेही काही लिहून घेतलं जात नाही आणि अशा वातावरणामध्ये आम्ही जे प्रश्न विचारतोय त्या प्रश्नाला उत्तर हे गोलमटोल नाही तर गोल गोल त्या ठिकाणी दिलं जातं आम्ही म्हणतो कर्जमाफी कधी देणार ते म्हणता योग्य वेळेस देणार अरे योग्य वेळ काय एकोणतीस पर्यंत म्हणजे पंधरा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यानंतर तुमचा योग्य वेळ येणार आहे का आम्ही विचारतो भावार्थ योजनेचं काय झालं जे थे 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 जे ते म्हणतात भावन तरी आम्हाला माहितीच नाही असं मंत्री त्या ठिकाणी बोलतात आम्ही म्हणतो की त्या ठिकाणी जे आमच्या लाडक्या बहिणींना तुम्ही पाचशे रुपये वाढून देणार होतो त्याचं काय झालं आम्ही बोललोच नव्हतो मग अशा पद्धतीची उत्तरं तिथे येत असतील आणि आम्ही जेव्हा इंडस्ट्रीवर बोलायला जातो तेव्हा आम्हाला बोलण्याची संधी देत नाही म्हणजे असं कुठंतरी असं सरकारमध्ये चाललेलं आहे अरे आपली जरा अडचण जास्त होत चाललेली आहे आपलं उत्तर देता येत नाही आणि खास करून अधिवेशनामध्ये एक फायदा असा असतो की आज जर उत्तर तिथं दिलं नाही या मराठी मीडियाच्या माध्यमातून आणि सर्व मीडिया चॅनलच्या मदतीने आम्ही लोकांपर्यंत पोहोचत असतो आणि त्यामुळे सरकारची अडचण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते म्हणून कदाचित अधिवेशन अठरावरनं हे अकरावर आणलं जाईल अशी भीती आम्हाला सगळ्यांना वाटते महाविकास आघाडीचा सा एक भी मी घटक आमदार आहे मी काही पदाधिकारी नाही आमचे नेते आणि त्यांचे नेते त्या बाबतीत निर्णय घेतील मला त्या बाबतीतलं कुठेही काही माहीत नाही त्यामुळे कुठलाही नेता कुठलाही पक्ष एखादा निर्णय जर घेत असेल तर इतर मोठ्या नेत्यांशी चर्चा करणं पण तितकंच महत्वाचं आहे रोहित पवारला न्याय नको तिथं असणाऱ्या माझ्या बेरोजगार युवांना न्याय पाहिजे खरं तर मी ज्या ठिकाणी एमआयडीसी मागितली होती विनंती केली होती तिथं शंभर टक्के कंपन्या आल्या असत्या आदरणीय गडकरी साहेबांच्या मदतीने नॅशनल हायवे सुद्धा त्या रस्त्या जागे त्या जागेजवळून तिथं नेलेला आहे इतर सर्व परवानग्या तिथं असताना फक्त राजकारण करून नको त्या लोकांचं सरकारले ते माझे विरोधक म्हणून त्या ठिकाणी ऐकलं गेलं एमआयडीसी दुसरीकडे कुठेतरी घेऊन गेले आणि तिथं आम आता नवीन कंपन्या येणं हे तसा अवघड आहे कारण तो थोडासा आडबाजूला भाग आहे त्यामुळे इथं जे राजकारण झालं त्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांचं नुकसान झालं आम्ही आमचा लढा हा पूर्णपणे चालू ठेवत राहू करत राहू त्यासाठी लढत राहू आता येत्या काळामध्ये बघूया त्या बाबतीत काय होतं नाही नाही सामाजिक एस सी एस सी म्हणजे समाज कल्याणचे जे सर्व हॉस्टेल असतात अनेक अडचणी तिथं असतात ते सोडा आधी तिथं तर अडचणी आहेतच आदिवासी आदि विभागाच्या जिथं कुठं हॉस्टेल तिथं त्या अडचणी आहेत फक्त मुलं का बोलत नाहीत गरीबाची मुलं असतात त्यांना तिथं जर असं वाटतं की जर आपण बोललो आणि जर आपल्याला तिथून काढलं तर गरीब म्हणून आम्ही कुठं जाणार म्हणून अनेक मुलं बोलत नाहीत त्यामुळे जे आंदोलन करतात त्यांचं मी अभिनंदन करतो त्यांनी ती हिंमत दाखवली पण याच्यापुढे असं दिसतं या सरकारमध्ये आंदोलन केल्याशिवाय कुठलाही विषय तिथे सुटणार नाही त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा आता कर्जमाफीसाठी जा आंदोलन करावं लागेल युवांना आंदोलन करावं लागेल असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटलं फडणवीसांनी सांगितलंय की अजितदादा ओरिजिनल राष्ट्रवादी घेऊन खरंतर पक्षातून बाहेर पडल्यात असं त्यांचं मत आहे नार्वेकरांनी दिलेला न्याय देखील योग्य असं ते म्हणतात फडवीस साहेबांना मला एवढंच सांगायचं आहे ओरिजिनल आहे का ओरिजिनल नाही हे तिथं सुप्रीम कोर्ट ठरवेल पण अजितदादांचा पक्ष आता तुमच्या बरोबर आलेला आहे लोकांना आता दिसते एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाला आणि अजितदादांच्या पक्षाला देवेंद्र फडणवीस साहेब एकदम हुशार केली ज्या पद्धतीने एक हुशार नेता चाणक्य विचाराचा नेता कसा त्या ठिकाणी दोन पक्षाला पक्षाची ताकद कमी करतो हे त्या ठिकाणी दिसते त्यामुळे मी फक्त विनंती देवेंद्र फडणवीस साहेबांना एवढंच करतो की एकोणतीस नंतर तुम्ही काय एकत्रित राहाल असं आम्हाला वाटत नाही पण पर एकोणतीस पर्यंत या दोन नेत्यांना त्यांच्या पक्षाला जिवंत तरी तुम्ही ठेवा कारण ज्या ठिकाणी जिथं कुठं जाल तिथं तुम्ही उमेदवार उभे करत चाललाय उमेदवार शोधत चाललेला आहे उमेदवार इम्पोर्ट करत चाललेला आहे आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर जिथं कुठं जमेल तिथं त्या मंत्री जो अजितदादांच्या पक्षाचा आहे तर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचा आहे त्याची ताकद ही देवेंद्र फडणवीस साहेब योग्य वेळेस करेक्ट कार्यक्रम करून संपवत चाललेत हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला दिसत चाललंय आणि मराठी विषयावर एकनाथ शिंदे साहेबांची जी अडचण केली ही अख्ख्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलेली आहे तालुक्यामध्ये नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका